नमस्कार, PrabandhBhumi महाराष्ट्र न्यूज वाहिनीमध्ये मी वैभव पवार आपलं सर्वांचं स्वागत करतो. खामखेडासह परिसरात कोबी पिकाचे मोठ्या प्रमाणात उत्पादन घेतले जाते. मात्र यावर्षी कोबी पिकावर डावणी करपा रोगाच्या प्रादुर्भावामुळे शेतकरी चिंतातूर झालेला आहे. मोठ्या प्रमाणात महागड्या औषधांची फवारणी करून देखील या रोगावर नियंत्रण न मिळत असल्याने बऱ्यापैकी शेतकऱ्यांनी लागवड केलेली कोबी यावर रोटाव्हेटर फिरवलेला आहे. आपण आता आलो आहेत खामखेडा येथील शेतकरी आहेत, त्यांच्या शेतामध्ये आलेलो आहेत. त्यांनी देखील कोबी पिकाची लागवड केलेली आहे. आपण जर बघितलं या ठिकाणी डावणी असेल, करपा असेल, अशा पद्धतीने हे पानं पिवळी पडतायत, जळून जात आहेत. असा पूर्ण जे लागवड झालेले आहे, जवळपास खामखेडा परिसरातील 200 एकरच्या पुढे जे कोबीची लागवड झालेली आहे या सर्व कोबी पिकावर, कोबीच्या क्षेत्रावर डावणी रोगाने प्रादुर्भाव केलेला आहे. यामुळे शेतकऱ्यांचं मोठं नुकसान झालेलं आहे. खामखेडा परिसरातील दरवर्षी गुजरात राज्यातील अहमदाबाद असेल, सुरत असेल, बडोदा असेल या मार्केटमध्ये कोबी विक्रीसाठी जाते. तसेच तिकडचे व्यापारी या ठिकाणी बांधावर येऊन कोबीची खरेदी करतात. मात्र यावेळी जर बघितलं मोठ्या प्रमाणात डावणी आणि करपा रोगाचा प्रादुर्भाव झालेला दिसून येत आहे. आपल्यासोबत शेतकरी आहेत, आपण त्यांच्याकडून ही प्रतिक्रिया जाणून घेणार आहोत. काय नेमकं कोबीवर हा रोग आलेला आहे आणि कधी लागवड केली होती कोबी?
आम्ही कोबीची लागवड मागच्या महिन्यातच केली. मागच्या महिन्यात केली तर बियाणं लेट आलेत. बियाणं लेट आलेत तर ते डीलर लोकांनी दाबून ठेवले बियाणे, लवकर दिले नाही आम्हाला. आणि दिले तर दिले आणि नंतर आम्ही टाकले बियाणे तर त्या रोपांवरतीच करपा होता, रोपांवरतीच डावणी होता. तर आम्ही साहेबांना बोलवलो. साहेब पाहून गेले, आम्ही 8 दिवसांनी येतो, 10 दिवसांनी येतो सांगून गेले, आम्हाला आश्वासन देऊन गेले, पण त्यांनी होणार काहीच नाही. आम्ही वरती पण कंप्लेंट केली आहे, पण त्यांनी काही होणार नाही असं आम्हाला दिसतंय.
कुठल्या कंपनीचे बियाणं लागवड केली?
नांदगाव सीडचे स्वीकृती म्हणून.
स्वीकृती. स्वीकृती कंपनी इथे ज्या खामखेडा परिसरात जेवढी लागवड झाली त्या सर्व ठिकाणी प्रॉब्लेम आहे.
सर्व 100% शेतकऱ्यांकडे प्रॉब्लेम आहे. काहींनी तर उपटून टाकले अक्षरशः आणि काही रोटर मारताय.
काय किती खर्च आला होता याला?
याला ते तर 1 लाख रुपयाचं बियाणं आहे, रोप घेतले आहे आम्ही. आणि मग आता बाकीचे खर्च झाले 1-2 लाख रुपये टोटल खर्च झाला आहे आमचा.
जवळपास 2 लाख रुपये खर्च करून हातीपदरी काहीच येणार नाही अशी या ठिकाणी परिस्थिती दिसत आहे. आपण बघितलं या ठिकाणी पूर्णतः हे जे कोबी पीक आहे याच्यावर पूर्णतः करपा रोगाने या ठिकाणी अटॅक केलेला आहे. डावणी आहे, पूर्णतः हे पानं जळून गेलेलं आहेत. यामुळे या रोगामुळे या पिकाची देखील वाढ खुंटलेली आहे. महागडे औषधं आतापर्यंत शेतकऱ्यांनी फवारणी केलेली आहे. आपण आता आलोय खामखेडा येथीलच प्रभाकर यादव शेवाळे या शेतकऱ्यांच्या शेतामध्ये. यांनी देखील कोबी पिकाची लागवड केलेली आहे आणि मोठ्या प्रमाणात डावणी आणि करपा रोगाचा या कोबीवर प्रादुर्भाव झालेला दिसून येत आहे. आपल्यासोबत शेतकरी आहेत. काय सांगाल, कधी लागवड केलेली होती, कोणत्या कंपनीची ही बियाणं आहे, किती एकरावर लागवड आहे?
आम्ही लागवड केली 3.5 एकरावर आणि साधारणतः 22 जून ते 30 जूनपर्यंत ही लागवड केलेली आहे आणि सुकीर्ती या वाणाची आम्ही लागवड केलेली आहे.
दरवर्षी तुम्ही कोबीची लागवड करतात, मागच्या वेळी पण केले असेल, काय तेव्हा
हां, आम्ही जवळजवळ 20 वर्षापासून कोबीची लागवड करत आहोत. दरवर्षी 3 एकर, 2.5 एकर, 2 एकर आम्ही क्षेत्र आलटून पलटून लावत असतो. पण ह्या वर्षी या म्हणजे रोपावरच डावणी होता, असं डावणी
एवढ्या मोठ्या प्रमाणात आतापर्यंत या कोबीवर डावणी असेल, करपा असेल, एवढा प्रादुर्भाव दिसून आला होता?
नाही. इथून मागं एवढा मोठ्या प्रमाणात नुकसान कधीच झालेलं नव्हतं. यावर्षी रोपावरच म्हणजे पहिल्याच 10-15 दिवसापासून या रोगाची सुरुवात झालेली आहे.
आपण जर बघितलं, माझे सहकारी यांना मी आपल्या दृश्यांच्या माध्यमातून दाखवण्यासाठी विनंती करेल, झूम करून त्यांनी हे दृश्य दाखवावं. पूर्णतः जे कोबी पीक आहे या पूर्ण कोबीवर डावणी, करपा या रोगाने प्रादुर्भाव केलेला आहे. पूर्ण जे पानं आहेत कोबीचे हे पूर्ण जळून गेलेले आहेत. यामुळे या पिकाची देखील वाढ खुंटलेली आहे. लाखो रुपये खर्च करून या ठिकाणी कोबीची लागवड या ठिकाणी केलेली आहे. काय किती खर्च आला आतापर्यंत
रोपाला? आता रोप आम्ही घेतलं नर्सरीवरून, त्याचा खर्च अंदाजे 1.5-1 लाख रोप लागलेलं आहे. 1,55,000 1 रुपयाने पकडलं तरी ते लागवडीचे मजुराचा खर्च 30-40 हजार रुपये, परत त्याला खाद लावली आणि दुसऱ्या चौथ्या दिवशी आम्ही बुरशीनाशक कीटकनाशकांचा वापर करतो आहे. तरी साधारण 2.5-3 लाख रुपये आतापर्यंत खर्च झाला आहे.
या अशा आणि हातीपदरी काही येणार नाही अशी चित्र.
नाही, आता तर अपेक्षाच नाही रे, इथून काही निघणारच नाही आता. आणि जास्तीत जास्त रोगाचा प्रादुर्भाव हा सुकीर्ती ह्याच व्हरायटीवर जास्त दिसतोय.
दरवर्षी सुकीर्ती लावता का?
नाही, मागच्या वर्षी पण आपण लावलेली होती 3-3.5 एकर सुकीर्ती. मागच्या वर्षी पण बरी आली ती. आला होता रोग पण शेवटी शेवटी आला तो, त्याच्यामुळं काही थोडाफार त्याच्यातून भरून आला हे.
म्हणजे मग थोडक्यात सदोष बियाणं असल्याचा तुम्ही आरोप करताय का?
हां, यावर्षी या बियाण्यामध्येच दोष आहे, हे जवळजवळ निश्चित झालेलं आहे.
काय एवढा खर्च झालेला आहे, कंपनीकडे काय मागणी?
कंपनीकडे काय इथून पुढं तर त्या कंपनीकडून मी सगळ्या शेतकऱ्यांना सांगाल की तुम्ही दुसरं कोणते कुठलंही पीक लावा, दुसरं कोणतंही वाण लावा, पण सुकीर्ती ही व्हरायटीचं तुम्ही लोक फुकट पण दिलं कंपनीवाल्यांनी तरी लागवड करू नका.
आपण जर बघितलं तर विशिष्ट कंपनी आहे, या कंपनीच्या सदोष बियाणामुळे कोबीवर अशा पद्धतीने करपा असेल, डावणी असेल, रोगाचा प्रादुर्भाव झालेला आहे असा शेतकऱ्यांचा आरोप आहे. मात्र एकंदरीत जर कंपनीच्या प्रतिनिधीशी संवाद साधल्यानंतर त्यांनी वातावरणात जो बदल आहे यामुळे रोगाचा प्रादुर्भाव झाल्याचं म्हटलेलं आहे. आपण जर बघितलं मोठ्या संख्येने खामखेडा क्षेत्रात असेल, इतर परिसरात असेल, कसमादी परिसरात कोबी या पिकाची लागवड केली जाते. मात्र यावर्षी संपूर्ण पीक या ज्या कोबीवर डावणी आणि करपा रोगाचा प्रादुर्भाव झालेला आहे. मात्र शेतकरी या ठिकाणी चिंतातूर दिसून येत आहे. आपण अजून देखील काही शेतकऱ्यांशी संवाद साधणार आहोत, त्यांच्या शेतामध्ये जाणार आहोत. आपण आता आलो आहे रामदास बोरसे या शेतकऱ्यांच्या शेतामध्ये. यांनी देखील कोबी पिकाची लागवड केलेली होती. आपण जर बघितलं तर या ठिकाणी कोबीवर डावणी आणि करपा रोगाने प्रादुर्भाव केल्यामुळे ते पीक पूर्णतः उद्ध्वस्त झालेलं होतं. त्यांनी आत्ताच रोटावेटर मारून या ठिकाणी हे पीक या ठिकाणी नष्ट करून टाकलेलं आहे. दुसऱ्या या ठिकाणचा हंगाम वाया जाऊ नये म्हणून मका पिकाची ते आता लागवड करतात. आपल्यासोबत शेतकरी आहेत. काय किती एकरावर कोबीची लागवड केली होती, कधी रोटर मारला?
2 एकरावर जून महिन्यात सुकीर्ती या बियाणाची लागवड केली होती. तर ती 1-1.25 महिने फवारा मारले, काही खाद्य लावले, सर्व केलं, पण डावण्या रोगाने काही येऊ दिले नाही ती. त्याच्यामुळे मग खरीप हंगाम जाऊ नये पाय, यासाठी रोटर मारून आता मका पेरतोय.
किती खर्च आला होता सगळं कोबी?
जवळपास आत्तापर्यंत मला 70-80 हजार रुपये खर्च आला. तर मग
आता पुन्हा मग या ठिकाणी रोटर मारून मका लावताय.
मका लावतो.
आपण बघितलं तर पूर्णतः शेतकऱ्यांचे हे पैसाही गेला, कष्टही वाया गेलेले आहेत आणि दोन पैसे मिळतील या अपेक्षेने दरवर्षीप्रमाणे कोबीची लागवड करतात.
आता पर्याय नाही.
मात्र यावर्षी मोठा घात या ठिकाणी शेतकऱ्यांचा झालेला आहे. हातीपदरी असलेला पैसा देखील या कोबीमुळे खर्च झालेला आहे. पूर्णतः हे पीक करपा आणि डावणी रोगामुळे उद्ध्वस्त झाल्याने अखेर त्यांनी रोटर मारून दुसऱ्या पीक लागवड केलेली योग्य राहील या उद्देशाने आता त्यांनी मका पीक या ठिकाणी लागवडीचं काम करतात. आपण बघू शकतो महिला शेतकरी आहेत, त्या या ठिकाणी मकाचे बियाणं या ठिकाणी लागवड करतायत.
हजार रुपये खर्च करून अशा पद्धतीने, हजारो लाखो रुपये खर्च करून अशा पद्धतीने कोबीवर डावणे आणि करपा रोगाच्या प्रादुर्भावामुळे असंख्य शेतकरी खामखेडा, भौर, विठेवाडी, सावकी, पूर्ण कसमादे परिसर म्हणजे ज्या ठिकाणी कोबीची लागवड होते अशा बहुतांश शेतकऱ्यांच्या कोबी पिकावर हा रोगाचा प्रादुर्भाव झालेला आहे. महागडे औषधं फवारणी करून देखील हा प्रादुर्भाव आटोक्यात येत नसल्याने अखेर कोबी पीक जे लावलेलं होतं ते रोटावेटरच्या माध्यमातून नष्ट करून दुसऱ्या पिकाची लागवड या ठिकाणी करण्यात येत आहे. आपण आता आलो आहे समाधान कडू आहेर या शेतकऱ्यांच्या शेतामध्ये. यांनी देखील कोबी पिकाची दरवर्षाप्रमाणे जशी लागवड करतात या वर्षी देखील त्यांनी लागवड केलेली होती. मात्र डावणी करपा रोगाच्या प्रादुर्भावामुळे पूर्णतः जे कोबी रोग आहे हे पूर्ण नष्ट झालं होतं. आपण त्यांच्याकडून प्रतिक्रिया जाणून घेणार आहोत. काय किती क्षेत्रावर कोबीची लागवड केली होती?
ही जवळजवळ 3.5 एकर क्षेत्रावर कोबीची लागवड केली होती आणि नागोसीड कंपनी शिवकीर्ती म्हणून बियाणं होतं. आम्ही नर्सरीमधून म्हणजे डिस्ट्रिकेटरने नर्सरीवाल्याला दिलं बियाणं आणि त्यांच्यामार्फत आम्ही सर्व रोपं घेतले. जवळजवळ 1.75 लाख रोपं आम्ही त्यांच्याकडनं विकत घेतले. त्याला लावून आता 1 महिना 7 दिवस झाले, पण इतका डावण्या तर भयंकर डावण्या. मी 20 वर्षापासून कोबी लावतो आहे, मला अनुभव होता, त्याच्यामुळे सर्व उपटून फेकले. आता वावर कस ओढत होतं, शेणखत 40 गुणी खाद्य टाकले, 10-15 ट्रॅक्टर शेणखत टाकले आणि जवळजवळ 50-60 हजाराचे स्प्रे झाले. दर एक स्प्रे 10 हजाराचा होतो, त्याच्यामुळे ही नांदणं शक्य नाही. मागच्या वर्षी मी हीच कोबी लावली होती, पण चांगली आली, त्याच्यामुळे हे बियाणं घेतलं, लावलं. पण ती नागोसीड कंपनीने यावर्षी आम्हाला नंग केलं, कारण खूप चांगले आहे चांगले आहे असं म्हणून आम्ही लावली, पण ह्या वर्षी काहीच तिचा फायदा नाही झाला. असे बरेच शेतकरी आहेत, 50 शेतकरी असतील का 50-60 असतील, जवळजवळ सर्व शेतकऱ्यांकडे आम्ही तिघा भावांनी एकाच ठिकाणी रोप घेतलं, एकाच नर्सरीत एकाच बॅचचं घेतलं, एकच लॉट नंबर होता, पण ते सर्व फेल गेलं आहे. ज्यांनी घरी टाकलं ते म्हणतात घरी टाकलं ते चांगलं आलं, पण ते पण नाही. माझ्याच मावस भावाने टाकलं 75 पुड्यात घरी टाकलं, त्याच्या आज बी रोप उभं आहे, पूर्ण डावणे आहे त्याच्यावर.
आपण एकूण किती क्षेत्रावर लागवड केलेली आहे?
आपण स्वतः मी 3.5 एकर क्षेत्रावर केली आहे.
आणि गेल्या 20 वर्षापासून आपण सांगितलं लागवड करतायत, पहिल्यांदा असा प्रॉब्लेम आला आहे?
हो. नाही नाही, येत होता क्वचित 1.5 महिन्यानंतर आला ना, त्याला आपण समजू शकतो थोडंफार कुठंतरी आहे, तेवढं आपण स्प्रे मारून तेवढं जागेवर थांबवतो, किंवा नाही थांबलं तर थोडं पसरलं बी 10-20% गेलं तर आपल्याला पीक चांगलं येतं. पण ह्या वर्षी अजून याला 1.5 ते 1.75 महिने काढायचे होते, याला 2 लाख रुपये खर्च करून हा जगू शकत नाही, त्याच्यामुळे हा निर्णय मी घेतला आहे.
आपण जर बघितलं तर जवळपास 2-3 लाख रुपये खर्च करून या ठिकाणी कोबीची लागवड केलेली होती.
दृश्यांच्या माध्यमातून आपण जर बघितलं, हे जे कोबीचं पीक आहे याच्यावर पूर्णतः डावणी करपा रोगाने प्रादुर्भाव केलेला आहे.
हे काय हे पहा,
आपण शेतकऱ्यांकडून जाणून घेऊ. याच्यानंतर जेव्हा आपल्याला हा रोगाचा प्रादुर्भाव जाणवला, आपण औषधांची फवारणी केली होती?
4 वेळा फवारणी केली, 10-10 हजारचे स्प्रे मारले, त्याला खालून औषधं सोडले, पण तरी वाढतच आहे. एवढा पावसाळा चालू आहे, झिमझिम पावसामध्ये डावणी यायला नको, पण ती आली. आणि आता जर ऊन पडलं तर ती करपा म्हणजे पूर्ण 8 दिवसात पूर्ण जळून खाक होईल. त्याच्यामुळे मी उपटून हा निर्णय घेतला आहे.
नेमकं हा जो रोगाचा प्रादुर्भाव झालेला आहे हा सदोष बियाणामुळे झाला असल्या
बियाणं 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 आता वीर 333वर डावणी नाही, तिच्यावर करपा आहे. करपा आपण समजू शकतो, करपा नैसर्गिक आहे, येतो बी, आणि हिच्यावर बी येत आला असता, करपा आला असता तर आम्हाला काही वाटलं नसतं. पण हा डावणी आहे ना, ही शिवकीर्ती पूर्ण तिने त्याच्यावरच आहे, सर्वीकडे आहे, पूर्ण गावामध्ये आहे. सर्व लोकांचे आता फोन येऊ राहिले मला, तर सर्व करपा डावणी हेच आहे.
आपलं खामखेडा गाव आहे, मोठ्या प्रमाणात कोबीचं उत्पादन घेत असतं.
हो.
किती एकरावर एकूण जवळपास अंदाजित शेतकऱ्यांनी लागवड केलेली आहे?
नाही, आता ठीक आहे, माझं 3 एकर आहे, दुसऱ्याचं 4 एकर असेल किंवा असे.
जवळपास खामखेडा क्षेत्रात 200 एकरच्या पुढे लागवड असेल.
नाही, जास्त जास्त 200 एकरच्या पुढे, 200, 250, 300 एकर.
आपण जर बघितलं तर 200 एकराच्या पुढे शेतकऱ्यांनी लागवड केलेली आहे आणि हे बहुतांश शेतकरी म्हणजे असंख्य शेतकरी आहेत, शेकडो शेतकरी आहेत, यांचं कोबी पीक या रोगाच्या प्रादुर्भावाने नष्ट झालेलं आहे. दृश्यांच्या माध्यमातून आपण बघू शकतो या कोबीच्या शेतात जर पूर्ण हे कोबीचं रोप हे उपटून टाकलेलं आहे शेतकऱ्यांनी आणि येणाऱ्या 1-2 दिवसामध्ये या ठिकाणी रोटर देखील मारणार आहेत. हे पीक पूर्णतः नष्ट. आपण आता आलो आहे रमेश शेवाळे यांच्या शेतामध्ये. दरवर्षीप्रमाणे याही वर्षी त्यांनी कोबीची लागवड केलेली आहे, परंतु त्यांच्या शेतामध्येही डावणी आणि करपा रोगाचा प्रादुर्भाव दिसून येत आहे. काय किती एकरावर लागवड केली आहे?
आता 2.5 एकर क्षेत्र आहे हे. 2.5 एकरामध्ये आम्हाला बाकीचे रोपं मिळत होते, पण आम्ही घेतले नाही. मागच्या वर्षी 2 वर्षे झाले तर आम्ही शिवकीर्ती हे रोप चांगल्या परिस्थितीत तयार झाली होती कोबी. त्यानंतर आम्ही एक महिना लेट केला, पण शिवकीर्तीच घ्यायची होती, त्याच्यामुळे यावर्षी शिवकीर्तीच घेतली. त्याच्या जर पाहिलं शिवकीर्तीला आता 25 दिवस झाले, 25 दिवसाच्या अगोदरच तिला सुरुवात झालेली आहे. मग आता शेतकरी जर म्हणता असं जर झालं, आता तिची लागवड करायला पैसे लागले, तिचे बियाणं घ्यायला पैसे लागले, तिचं खत खाद्य गेलं, 4-5 फवारा गेला, मग आता करायचं नक्की काय? मग आता आम्ही ठरवलं बुवा काहीतरी केस बीस करायची यांच्यावर. मग आता चालू द्यायचं, मग काय करता येईल आम्हाला मरायची. आणि दुकानदार म्हणता बिलं देत नाही आम्हाला, बिलं का देत नाही बुवा? ते म्हणतात नाही नाही गॅरंटीचं बियाणं आहे, आम्ही बिलं देत नाही. मग आता आम्हाला बिलं पाहिजे होते तर ते म्हणतात नाही, मग आम्ही बिलं कुठून घ्यायची?
तुम्ही खरेदी केलेल्या बियाणांचं बिल तुम्हाला दिले नाही?
देतच नाही ना. प्रत्येक दुकानदार म्हणतो नाही नाही घेऊन जा घेऊन जा. ब्लॅकमध्ये जर समजा 10-20 रुपये वाढले असते त्यांच्या थोड्याशा पैशाकरता आमचे आता जर मी ते जवळजवळ 60-70 पुडी घेतली, त्याने बिल दिलेले नाही. मग त्या बिलात तर जर त्यांनी सांगतात बुवा ते आता पाठीमागे ते लिहून देतात बुवा बी आमची काय गॅरंटी राहत नाही, उगवून शकते अशी तशी अगोदरच सांगून देतात ते. आणि जर समजा पैसे राहिलेच त्यांना 18% व्याज लावू बुवा, 18% व्याज दर लावू. हां, आणि आमचे हे आता इतकी नुकसान झाली तर आम्ही काय करायचं?
म्हणजे आपण जर बघितलं शेतकऱ्यांच्या म्हणण्यानुसार बियाणांची खरेदी करून देखील जे रितसर बिल दिलं गेलं पाहिजे, किती रकमेचं बियाणं घेतलेलं आहे, तर ते बियाणांचं बिल तुम्हाला का दिलं नाही मग?
पावती देत नाही. आता ते सांगता घेऊन जा घेऊन जा, आज मिळत नाही, ब्लॅकचं आहे, अमकं आहे तमकं आहे, ते काय वाढवा देत असतील तर काय आहे, आम्हाला काय माहिती नाही, पण बिलच देत नाही ते. घेऊन घेतात.
बहुतांश शेतकरी आहेत त्यांच्याकडे बियाणांची खरेदी करून देखील बिलं मिळालेले नाही आहेत. मोठ्या प्रमाणात
यांच्यावर कारवाई झाली पाहिजे.
या एकच कंपनीचा प्रॉब्लेम आहे का?
हां, प्लॉट एकाच जास्तीत जास्त शिवकीर्तीचाच प्रॉब्लेम आहे.
ते अधिकारी येऊन गेले काही?
इथं येऊन गेले ना अधिकारी काही.
काय म्हणणं झालं?
आम्ही करतो बा, आज करू उद्या करू, बघत आहे आम्ही, आता प्रशिक्षण करू असं.
काय मागणी आहे त्यांच्याकडे?
आमच्याकडे काही नुकसान भरपाई द्यायला पाहिजे ना त्यांनी. आमच्याकडे नुकसान भरपाई आमची जवळजवळ आमची लाख लाख 1.5-1.5 लाख रुपये नुकसान झालेलं आहे, त्याचं ते काहीतरी द्यायला पाहिजे त्यांनी आम्हाला. आता याचा उत्पन्नाचा खर्च तर गेलाच, आता लागवडीचा खर्च गेला, निंदणीचा खर्च गेला, फुहारे गेले, बियाणं तयार करायला पैसे गेले, पण आता आम्हाला ते तरी मिळायला पाहिजे बुवा.
हंगाम वाया गेला.
असं वाया गेलं वर्षाचं पीक, आता जवळजवळ मका निघून गेला असता.
आपण बघू शकतो मक्याला पर्याय म्हणून खामखेडासह परिसरात कोबीचं देखील उत्पादन घेतलं जातं या हंगामात. मात्र कोबीचं पीक यावेळी करपा आणि डावणी या रोगाच्या प्रादुर्भावामुळे तसंच शेतकऱ्यांच्या आरोपानुसार जर बघितलं तर कंपनीच्या सदोष बियाणामुळे मोठ्या प्रमाणात हे कोबी पीक उद्ध्वस्त झालेलं आहे. त्याच्यामुळे हा हंगाम देखील शेतकऱ्यांचा वाया गेलेला आहे. उत्पादन खर्च असेल म्हणजे कोबीच्या बियाणं खरेदीपासून लागवडपर्यंत आणि काही जो रोगाचा प्रादुर्भाव दिसून आला त्यानंतर केलेल्या महागड्या औषधांची फवारणी, अशा पद्धतीने लाखोंचा खर्च शेतकऱ्यांचा झालेला आहे. मात्र हाती पदरी त्यांच्या काहीच लागलेलं नाही आहे. बियाणांची खरेदी करून देखील शेतकऱ्यांना अधिकृत बिलं देखील दिले गेलेले नाहीत.
ड्रीपचे गेले आमचे, ड्रीप लावलेले.
बहुतांश शेतकऱ्यांचा हा आरोप आहे.
जर बघितलं, कंपनीकडून नुकसान भरपाई मिळावी अशी मागणी शेतकऱ्यांकडून होत आहे. कसमादे परिसरात मोठ्या प्रमाणात या हंगामात कोबीची लागवड केली जाते. कोबी पीक जर बघितलं, या ठिकाणी बांधावर येऊन काही व्यापारी खरेदी करतात. गुजरात राज्यातील अहमदाबाद असेल, बडोदा असेल, सुरत येथे या आपल्या परिसरातील कोबी विक्रीसाठी जाते. दोन पैसे शेतकऱ्यांना मिळतात. मात्र या ठिकाणी पैसा खर्च करून देखील रुपये त्यांना मिळणार नाही आहे. म्हणजे हातीपदरी असलेला पैसा देखील खर्च झालेला आहे. या कंपनीच्या सदोष बियाणांमुळे हा या ठिकाणी हे हंगाम वाया गेल्याचं शेतकऱ्यांचा आरोप आहे. कंपनीने याकडे लक्ष देऊन शेतकऱ्यांना नुकसान भरपाई द्यावी अशी मागणी शेतकऱ्यांमधून होत आहे. कसमादेसह परिसरात अशाच पद्धतीने मोठ्या प्रमाणात कोबीची लागवड केली जाते आणि असाच काहीसा प्रकार कोबीच्या या क्षेत्रावर दिसून येत आहे. या बातमीची दखल देखील कृषी विभागाने घेतली पाहिजे अशी देखील शेतकऱ्याची मागणी आहे. प्रबंधभूमी महाराष्ट्र न्यूजसाठी सोपान बिरारीसह वैभव पवार, खामखेडा, देवळा.
ताज्या व महत्त्वाच्या बातम्या बघण्यासाठी प्ले स्टोअरवर जा, प्रबंधभूमी ॲप डाउनलोड करा व या धावपळीच्या जीवनात अपडेट रहा.